नमस्कार, मी रेखा, रेखाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू झालाय तशी शरीरातील उष्णता जी आहे ती वाढत जाते आणि शरीराला गारवा देण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारची सरबतं घेत असतो. सो आज आपण बघणार आहोत अशाच पद्धतीचं घरच्या घरी तयार होणारं एक मस्त असं गोल्डन शरबत आणि शरीराला उष्णतेच्या दाहापासून मुक्त करणारं असं हे सरबत तुम्ही रोज देखील घेऊ शकता. सो यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहेत सब्जा बी. तर मी इथे दोन चमचे सब्जा बी घेतले आहेत आणि साधारण अर्धा तास मी इथे पाण्यामध्ये हे अशा पद्धतीने भिजवून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे अर्धी वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, एक इंच आल्याचा तुकडा, चिमूटभर मीठ, हे साधं मीठ आहे, आणि चिमूटभर काळं मीठ. सो तुम्हाला काळं मीठ वापरायचं नसेल तर साधंच मीठ इथे तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे लिंबू. सो सर्वात आधी आपण एका भांड्यामध्ये हा चिरलेला गूळ इथे घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घ्यायचंय, साधारण अर्धा ग्लास. यामध्ये आपण आलं जे आहे ते किसून घालणार आहोत अशा पद्धतीने. सो मस्त असं आलं आपल्याला इथे बारीक किसून घालायचं आहे. त्याचप्रमाणे लिंबाचा रस. सो मी इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे, तुम्हाला हवं असेल तर आणखीन तुम्ही लिंबाचा रस यामध्ये वाढवू शकता. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ. मीठ अगदी मी थोडंच घेतलं इथे, एक चिमूटभर इथे मी काळं मीठ आणि एक चिमूटभर आपलं साधं मीठ. सो हे आपल्याला व्यवस्थित असं विरघळून घ्यायचंय. सो गूळ इथे आपण विरघळून घेतलेला आहे. यामध्ये आपण राहिलेलं पाणी ऍड करणार आहोत. आपल्याला जितक्या प्रमाणामध्ये इथे सरबत बनवायचं आहे त्या प्रमाणामध्ये पाणी तुम्ही इथे ऍड करू शकता. सो मस्त आपलं हे सरबत इथे तयार झालेलं आहे. मस्त आपण हे आता गाळून घेणार आहोत. सो मी इथे एक चमचा सब्जा बी इथे ऍड करणार आहे आणि यामध्ये आपल्याला सरबत जे आहे ते गाळून घ्यायचे, जेणेकरून यामधले जे आल्याचे तुकडे आहेत किंवा लिंबाचं जे पल्प आहे तो पल्प इथे अशा पद्धतीने गाळणीमध्ये राहतो. सो तुम्ही बघू शकता मस्त असं हे आपलं गोल्डन शरबत इथे तयार झालेलं आहे. सो अशा पद्धतीने आपलं हे झटपट असं गोल्डन शरबत इथे तयार झालेलं आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.